नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तांदळाच्या सालपापडी. आणि मी ही रेसिपी बऱ्याच दिवसांनी दाखवत आहे, काही अडचणीमुळे मला रेसिपी दाखवता नाही आली, आज मी दाखवत आहे. हे बघा, हे तांदूळ भिजवून 2 दिवस भिजवून वाळवून चक्कीतून दळून आणले आहे. ह्याची मी सालपापडी करून दाखवणार आहे. हे तांदळाचं पीठ आणि त्याच्यासाठी फक्त हे मीठ त्याला लागेल तसं चवीप्रमाणे आणि हे 1 चमचा जिरं. आता मी रेसिपीला सुरुवात करीत आहे. बघा, आता मी हे गॅसवर टोपात पाणी ठेवत आहे उकळायला. हे पाणी तसं रिकामं ठेवू नये म्हणून हे थोडेसे चणे याच्यात टाकत आहे. आता आपण हे पीठ मिक्स करून घेऊ पाण्यामध्ये. हे बघा, जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, हे 1.5 चमचा मीठ आणि 1 चमचा जिरं. लागेल तसं पीठ आपण घेऊ शकतो. हे तांदूळ मी चक्कीतून दळून आणलेले आहेत. 2 दिवस तांदूळ भिजत ठेवून पंख्याखाली सुकवून हे बघा, हे असं कालवून घेतलेलं आहे पीठ आपण तांदळाचं. हे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. हे बघा, आता ह्या पाण्याला उकळी येईल. आपण त्याला एक असा कपडा बांधून घेऊ. एकदम पातळ कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे आणि कपडा एकदम असा टाईट बांधायचा आहे.
हे बघा, असं एकदम टाईट टाईट कपडा बांधायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं. आता उकळी आली की मी ह्या कागदावर तुम्हाला पापड्या करून दाखवणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. हा कपडा थोडा आतमध्ये जातोय म्हणून आपण आहे ना हे रशीने एकदम असं टाईट करून घेऊ. कपडा एकदम असा टाईट व्हायला पाहिजे. हे बघा, आता हा कपडा खाली जाणार नाही. तर हे झाकण ठेवलंय आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, हे आपलं पीठ कालवलेलं आहे आणि ह्या कागदावर मी पापड्या करून दाखवत आहे. हे बघा, कागदावर चमचाभर घ्यायचं पीठ आणि असं गोल फिरवायचं. आपल्याला जेवढी मोठी पाहिजे तशी करायची. हे बघा, आता हे झाकण काढून वाफा यायला लागल्या आहेत कपड्यातून. हे बघा, अशी ठेवायची. परत आपण झाकण ठेवायचं आणि दुसरा तुकडा कागदाचा पेपर घेऊन कागद, हे बघा, आता दुसरा पेपर घेतलेला आहे मी. परत एक चमचाभर पीठ घ्यायचं. आपल्याला जेवढी मोठी पाहिजे तसं पीठ घ्यायचं. हे बघा, परत असं गोल फिरवायचं. हे बघा, गोल झाले आहे. आता आपण हे बघू, हे शिजलं आहे का. हे बघा, आता ही पुरणाची चाळण आहे. कोणतीही चाळण आपण घेतली तरी चालेल. त्याच्यावर हा कागद घेऊन असा टाकायचा आणि आपण ही दुसरी पापडी केली ही अशी परत ठेवायची. परत त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि ही बघा, ही पापडी, हे बघा, असा कागद हळूहळू काढायचा. साल पापडी तयार झाली.
हे बघा, असंच आपण करीत जायचं, एकदम फटाफट पापड्या होतात. त्याला सुईनी ताटात पाणी घ्यायचं, हे ते काही करायचं नाही. एकदम कागदावर, आम्ही नेहमी असं कागदावरच करतो. हे बघा, तयार झाले आहे. हे बघा, त्या चाळणीवरून असं अलगद कागद उचलून घ्यायचा. हे बघा, असे आपण टाकायचे. हे सर्व पापड्या मी आता केलेल्या आहेत आणि ह्या एक दीड तास फॅन खाली सुकवायच्या आणि नंतर उन्हात नेऊन सुकवायच्या आहेत. हे बघा, एकदम आल्हाद कागद काढायचा. किती मस्त निघाले. हे बघा, हे पापडे आपल्या एकदम अशा उन्हामध्ये सुकलेले आहेत. हे आता मी तुम्हाला तळून दाखवत आहे. हे बघा, तेल ठेवलंय. हे बघा, हे बघा किती फुलते ही पापडी. हे बघा, हे आपल्या पापड्या अशा तळलेल्या आहेत, एकदम खुसखुशीत आणि मऊ. हे बघा, रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.